नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आपल्या चॅनलच्या एका नव्या ब्लॉगमध्ये. आणि बऱ्याच दिवसानंतर लॉंग व्हिडिओ बनवतोय. या अगोदर मला वाटतं मे महिन्यामध्ये बनवला असेल, त्यानंतर बनवला लॉंग व्हिडिओ, कारण कुठे जाणंच होत नाही, फिरणंच होत नाही. ॲक्च्युली चॅनल चालू केला होता ट्रॅव्हल व्हिडिओसाठी, ट्रॅव्हल ब्लॉगसाठी, पण तसं होतच नाही आहे. पूर्ण दिवस शॉपमध्ये जातो आणि ट्रॅव्हलिंग पण कुठे होतच नाही आहे. म्हटलं आपण डेली ब्लॉग पण चालू करूया, म्हणून डेली ब्लॉग, मिनी ब्लॉग मी चालू केले आहेत, तुम्ही बघतच असणार. आणि तर आता आपण लॉंग व्हिडिओ बऱ्याच दिवसात बनवतो. तर आता मी शॉपमध्येच आहे. आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला आपल्या शॉपबद्दल सर्व सांगणार आहे आणि काय काय प्रोडक्ट ठेवतो आणि आपला दिवस कसा जातो तो मी ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा तुम्ही. आणि जर अशा ह्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील दररोज डेली ब्लॉगच्या, तर मला सांगा कमेंट करून. आपण नेहमी बनवत राहू आणि नवीन नवीन काय येत राहतो ते आपण आपल्या ब्लॉगमध्ये दाखवत राहू. तर चालू करूया या व्हिडिओला. सो आपल्यासाठी एक गोष्ट चांगली आहे की आपला शॉप रोडटच असल्यामुळे आपला काय कुठे आणा जावं लागत नाही प्रोडक्ट वगैरे, सगळं आपल्या शॉप जवळच येतं. ही गोष्ट आपल्यासाठी चांगली आहे. बेसिकली आपण सर्व प्रकारचे वेपर्स ठेवतो. टू एम म्हणा, डायमंड म्हणा, बालाजी आणि चार्ली कंपनी आहे, असे सगळे. हा, पहिला नाश्ता करूया. आईने नाश्ता करायला बोलवलं, नाश्ता करूया, नंतर परत भेटूया. तर आज आपल्याकडे नाश्त्याला शेवया आहे. आईने शेवया बनवली आहे. तर आपण आपली पेट पूजा झाली आहे. आणि एक गोष्ट आहे की माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जास्त कट भेटत असतील तर त्याचं एकमेव कारण आहे की कस्टमर येतात. कस्टमर आले की मग ठेवावं लागतं मोबाईल, म्हणून जास्त कट असतील. तुम्हाला मी दाखवतो आपल्याकडे कोणतं कोणतं प्रोडक्ट आणि काय काय गोष्टी आहेत त्या. इकडे तुम्ही बघू शकता ब्रेड रोल वगैरे आहेत, मॉडर्नचे आहेत, विप्सचे आहेत. आणि या साईडला हे केक्स अँड ऑल आहे, कॅडबरीचे, हे चितळीचे गुलाबजामुन आहे, हे सॉस वगैरे. हे तुम्ही ट्राय केले आहेत का? हे मार्केटमध्ये नवीन आले, म्हणजे बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघित असतील हे. बाकी हे चिकी वगैरे आहे चार्लीचे. चिकी उपवासासाठी, आता उपवास चालू होणार आहेत ना, श्रावण सोमवार वगैरे, तर त्यासाठी बऱ्याच लागते चिकी आहे. बाकी इकडे आपल्या ह्या फ्रीज आहेत, ही कोको कोलाची आहे आणि पेप्सीची आहे. बाकी इकडे हे अमूलच्या दोन फ्रीज आहेत, ही पूर्ण भरलेलीच आहे.
मी स्टोरेजसाठी हे ठेवले. बाकी दुसरी मेन फ्रीज आहे ती ही आहे. तुम्हाला थोडं ओबडधोबड आईस्क्रीम इकडे तिकडे पडलेली दिसत असेल, कारण सध्या जात जात नाही ना, मग नीट लावणं पण होत नाही. बाकी ह्या साईडला तुम्ही बघू शकता खारी, बटर, बिस्किट्स हे सगळं इकडे ठेवलेलं आहे. किंडर जर्नल, इकडे ब्रेडची जाळी आहे, मॉडर्न आणि विप्सची ब्रेड. इकडे बिस्किट ठेवले. हे हे बघू शकता, पप्पाने इकडे क्रिएटिव्हिटी थोडी ठेवली आहे, म्हणजे बॉक्सला मध्ये कापून आणि ह्या साईडला असं हे बनवलेलं आहे. बाकी इकडे तर तुम्ही बघू शकता, इकडे कोल्ड्रिंक्स आहेत सर्व. आणि ही एक फ्रीज आहे, ही दुधाची फ्रीज आहे मेन. त्याच्यामध्ये दही वगैरे आहे. इकडे पण दूध आहे, दही आहे. हे पनीरसाठी, आता पनीर बनवलंय ना, तर पनीर आपल्या ह्याच्यामध्ये थंड होणार, त्यानंतर कटिंग करणार. मग दाखवतो पनीर. तर आपल्या शॉपमध्ये जास्त करून बोलतात ना ते फेमस वगैरे काय, तर ते पनीर आपलं आहे. हे आपल्या ताज्या दुधाचंच बनतं. आता ह्याच्यामध्ये जे 4 पीस ठेवणार. कस्टमर आले. सो कस्टमर असे आले की जावं लागते. बोल, welcome. आपल्या शॉपमध्ये यावेळी आज नवीन आलेलं आहे होतो. हे बघा, हे लस्सी आलेली आहे आपल्याकडे नवीन, पार्ले कंपनीची आहे. छान आहे, पॅकिंग वगैरे एकदम छान दिले. तर ही नवीन आली आहे, टेस्ट पण छान आहे. पण मला जास्तीत जास्त ही वाली लस्सी आवडते, महानंदाची. ही कमाल टेस्ट आहे एकदम हिची. ही आहे 22 रुपयाला आणि ती 20 रुपयाला. हे सगळं विस्कटलेलं आहे, तर हे आपण प्रॉपर व्यवस्थित लावूया.
ओके, सो थोडाफार इथे जागा खाली झाली आणि बाकी हे सर्व कुठे ते भंगारमध्ये द्यायचे. तर ही श्रीखंड ऑर्डर केलेली चितळीची, ती आली आता, ते आपण लावून घेऊया. आता इथे कमी होतील, सो ऑर्डर केली होती. तर आता आपण पनीर कटिंग करतोय, 100-100 ग्रॅमचे पीस बनवून त्यानंतर मग आपण पॅकिंग करणार आहोत. तर आपलं पनीर सुद्धा कटिंग करून झालेलं आहे. आणि पनीरचं कसं असतं माहिती आहे, 30 लिटर जेव्हा आपण दूध घेतो ना, त्याचं 7 किंवा 8 किलो पनीर बनतो असं असतं. आणि कमीत कमी अर्धा तास तरी जातो पनीर बनण्यासाठी. जेव्हा आपण दूध गरम करतो ना, मी एकदा व्हिडिओ ते बनवेनच. तर आपण दूध गरम केल्यानंतर अर्धा तास कमीत कमी लागतो पनीर बनण्यासाठी. ओके, सो जेवण झालोय आणि आजचा व्हिडिओ एवढाच होता. तर यापुढे तुम्हाला असे ब्लॉग बघायला आवडतील का? आणि आवडणार असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला काही कारणास्तव आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण नक्की करा. आणि भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.